तुमच्यासाठी आयुष्यामधलं सगळ्यात मोठा श्राप म्हणजे हे तीन वाक्य आहेत. बघा, तुमच्या मनामध्ये जर तुम्ही या प्रकारचे विचार घोळत असेल की माझ्याकडनं बहुतेक काही होणार नाही, मी फेलच होतो, माझ्याकडनं हे शक्य होत नाही किंवा माझं नशीबच खराब आहे, मीच बिचारा, मीच वाईट आहे, माझ्या नशिबामध्येच अपयश लिहिलेलं आहे, या प्रकारचे विचार जर तुमच्या मनामध्ये घोळवत असतील तर हे तुमच्या आयुष्यासाठी श्रापासमान आहे. तुम्हाला आयुष्यात जर यश मिळवायचं असेल ना, तर मी काहीच करू शकत नाही याच्याऐवजी एव्हरीथिंग is possible, सगळं काही माझ्यासाठी शक्य आहे या वाक्य रिप्लेस करा. माझं नशीब वाईट आहे म्हणण्याच्याऐवजी I am lucky, I am the luckiest person on this earth या वाक्याने त्याला साधारणतः रिप्लेस करा. आणि मी फेल होतो या वाक्याला तुम्ही मी यशासाठीच प्रोग्राम झालेलो आहे, यश मिळवण्यासाठीच माझं प्रत्येक पाऊल पडतंय या प्रकारच्या वाक्याने तुम्ही रिप्लेस करा आणि बघा तुमच्या आयुष्यामध्ये काय जादू घडते. कारण माझ्या प्रत्येकाच्या, साधारणतः माझ्या तुमच्या प्रत्येकाच्या आयुष्यामध्ये सबकॉन्शियस माइंडमध्ये आय एमच्या समोर आपण जे काही लिहितो ती तुमची रियालिटी असते. So I am a failure म्हटलं तर तुमची रियालिटी फेल्युअरचीच होईल, but I am powerful, I am successful या प्रकारे जर तुम्ही तुमच्या सबकॉन्शियसला रिप्रोग्राम करण्याची सुरुवात केली तर 100% यश तुमच्या आयुष्यामध्ये पळत येईल, धावत येईल. या रीलला तुम्ही नक्कीच सेव्ह करा, तुमच्या मित्राला शेअर करा ज्याला या रीलची गरज आहे आणि प्रोफाईलला फॉलो करायला विसरू नका.